वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सातपूर पोलीस ठाणे हद्दीत ईद उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा रूट मार्च. सातपूर पोलीस ठाणे हद्दीत आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते दोन वाजेच्या दरम्यान आगामी बकरी ईद व उत्सवांच्या पार्श्वभूमीवर माननीय पोलीस आयुक्त साहेब, नाशिक शहर यांच्या आदेशान्वये माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन यांच्या व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्च मार्ग सातपूर पोलीस स्टेशन, सकाळ सर्कल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सातपूर गाव, राजवाडा, भंदुरे गल्ली, निगळ गल्ली, क्रांतीवीर चौक, शनी महाराज मंदिर, हनुमान मंदिर, सातपूर गाव, भाजी मार्केट, रजबिया मस्जिद, महिंद्रा सर्कल पावेतो रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये सातपूर पोलीस ठाणेकडील दोन पोलीस निरीक्षक, दोन उपनिरीक्षक, तेवीस अंमलदार, अठ्ठावीस पुरुष होमगार्ड, महिला होमगार्ड बारा, दामिनी पथक याप्रमाणे एकूण चार अधिकारी, पंचवीस अंमलदार, चाळीस होमगार्ड असे सहभागी झाले होते. सदर रूट मार्च शांततेत पार पडला. माहितीस्तव वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रामचंद्र ताठे, सातपूर.
प्रश्न काहीतरी विचारा, विचारा. सर, काय सांगा, आज रूट मार्च काढला आपण?
उद्या एक रोजी असणाऱ्या बकरीच्या अनुषंगाने सात, आठ, नऊ या तीन दिवसांमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. सदर धार्मिक कार्यक्रमाच्या अनुसरून सातपूर गावामध्ये, सातपूर हद्दीमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडून माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या निर्देशान्वये रूट मार्च घेण्यात आलेले आहे. पोलिसांची सज्जता, सुसज्जता दाखवण्याच्या उद्देशाने सदर रूट मार्च घेण्यात आलेले आहे. सातपूर भागामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न कोणताही निर्माण होऊ नये आणि सण उत्सव शांतपणे साजरे करणे यासाठीचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि यावेळी सुद्धा त्याच अनुसरून आपण रूट मार्च करण्यात आलेले आहे. तरी सर्व मुस्लिम धर्मियांना, सर्व धर्मियांना बकरीदच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व सातपूरवासियांनी शांतता राखावी आणि चांगल्यापणाने सण उत्सव साजरा करावा असे आम्ही आवाहन करतो.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.